नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या एम पी एस सी Exam Mantraच्या प्लॅटफॉर्मवर. आणि बऱ्याचदा काय होतंय की विद्यार्थी अभ्यास तर करतायत, मन लावून अभ्यास करतायत, खूप जास्त अभ्यास करतायत, पण आपल्याला अपेक्षित यश मिळत नाहीये. कट ऑफ अर्ध्या मार्काने, एक मार्काने, दोन मार्काने जातोय. बऱ्याच जणांचे स्ट्रॅटेजी सेशन ऐकले, काही जणांचे लेक्चर्स केले, बॅचेस केल्या, नोट्स वाचल्या, पुस्तकं पाठ झाले, सगळं केलं, तरीही अपेक्षित रिझल्टपर्यंत जाता येत नाहीये. मग त्या अनुषंगानं एक गोष्ट आपल्याला कळली पाहिजे की आपलं कुठेतरी चुकतंय, आपल्याला कोणीतरी एक मार्गदर्शक पाहिजे. मार्गदर्शक कधीतरी दिवाळी दसऱ्यावाला नाही, तर रेग्युलरली म्हणजे ॲटलिस्ट आठवड्यातून आपल्याला एकदा तरी त्यांना भेटता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, आपली अडचण सांगता आली पाहिजे. आपण ज्या पद्धतीनं अभ्यास करतोय, ज्या पद्धतीनं तयारी करतोय ती योग्य आहे का, असेल तर कंटिन्यू, नसेल तर त्यात काय बदल केला पाहिजे, काय काय चेंजेस केले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला यशापर्यंत, अपेक्षित यशापर्यंत पोहोचता येईल, जाता येईल. आणि या सगळ्या अनुषंगानं एम पी एस सी Exam Mantraमध्ये आपण एक नवीन त्या ठिकाणी उपक्रम लॉन्च केलेला आहे, तो म्हणजे संकल्प पर्सनल मेंटरशिप. जिथे विद्यार्थी कमी तिथे आम्ही. याची जी टॅगलाईन आहे ती लक्षात घ्या, जिथे विद्यार्थी कमी तिथे आम्ही. म्हणजे तुम्हाला जिथं गरज पडते त्या ठिकाणी आपण तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. आता ह्या बॅचचं स्वरूप थोडं समजून घ्या. Personalize plan through SWOT analysis, हा प्लॅन मी तुम्हाला स्वतःला तयार करायला लावतो. त्याच्या पाठीमागचं एक कारण समजून घ्या की तुम्हाला जिओग्राफीला किती वेळ लागतो हे माझ्यापेक्षा तुम्ही जास्त जाणता, विज्ञान तुमचं किती दिवसात कंप्लीट होऊ शकतं हे माझ्यापेक्षा तुम्ही जास्त जाणता. त्यामुळे रफ एक प्लॅन मी तुमच्याकडून घेतो आणि आपल्याला कुठल्या विषयावर किती फोकस केला पाहिजे, कुठून किती आउटपुट मिळणार आहे आणि ॲव्हरेज आउट करून आपण कट ऑफच्या मार्काच्या पुढे कसं जाणार आहोत याचं एक नियोजन करत असताना स्वॉट अनालिसिस अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी आहे. त्यानंतर वन टू वन गायडन्स हे शंभर टक्के वीकली, आयदर ऑनलाईन किंवा ऑफलाईन, बरोबर. त्यानंतर weekly target and daily reporting, yes, हे तुमच्याकडून करून घेतलं जाणार आहे. जर तुम्ही मेन्सची तयारी करत असाल तर उत्तर लेखन जे आहे याच्याबद्दलचं एक मार्गदर्शन तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर पेपर सॉल्व्हिंग अँड रायटिंग, इथे पर्टिक्युलरली अप्रोच जो आहे आपला राईट लॉजिकल अप्रोच किंवा ठोकताळे याच्याविषयी पण तुम्हाला पर्सनल गायडन्स त्या ठिकाणी मिळणार आहे. आता थोडंसं बॅचचं स्वरूप समजून घेऊन या. ही बॅच कोणासाठी आहे? युपीएससीची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत, सीसॅटमध्ये फेल होत आहेत, काही लोकांना ऑप्शनला मार्क पडत नाहीत, काहींना मेन्सला मार्क पडत नाहीत, आन्सर रायटिंग कसं करायचं ते कळत नाही. या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी पण हे पर्सनल मेंटरशिप संकल्प नावाची जी आहे ती उपयुक्त आहे. याच्या पलीकडे जाऊन नागरी सेवा पूर्वपरीक्षा म्हणजे राज्यसेवा पूर्वपरीक्षा, जे कृषी सेवा, अभियांत्रिकी सेवा या सगळ्या प्रकारच्या परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी त्यांच्यासाठी पूर्वपरीक्षा आणि डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची मेन्स परीक्षा आणि तसेच संयुक्त पूर्वपरीक्षा, संयुक्त मुख्य परीक्षा या सगळ्या पद्धतीच्या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संकल्प पर्सनल मेंटरशिप आपली अवेलेबल आहे आणि अत्यंत उपयुक्त आहे. आता याच्या पलीकडे जाऊन कुठल्या प्रकारच्या विद्यार्थ्यांनी करावं? नवीन विद्यार्थी ज्यांच्याकडे एक्सपर्ट गायडन्स नाहीये, ज्यांच्याकडे दुसरी कुठली मेंटरशिप अवेलेबल नाहीये किंवा ज्यांनी कोर्सेस तर जॉईन केलेत पण तिथे मेंटरशिप अवेलेबल नाहीये त्या विद्यार्थ्यांसाठी. आणि दुसरा महत्वाचा वर्ग वेटरन्स, ज्यांनी मागच्या तीन तीन चार चार वर्षापासून अभ्यास केलेला आहे पण आपल्याला यशापर्यंत जाता आलेलं नाहीये, अशा तमाम विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त त्या ठिकाणी असणार आहे. आता याच्या पुढे जाऊन किती दिवस चालणार आहे परीक्षेपर्यंत, म्हणजे राज्यसेवा परीक्षा असेल तर एकतीस मे पर्यंत, जर कंबाईनची प्रिलिम्स असेल तर त्या जून पर्यंत, कंबाईनची मेन्स असेल तर सतरा मे पर्यंत, अशा पद्धतीने आपण त्याला डिझाईन केलं की एक परीक्षापर्यंत म्हणजे तुम्हाला त्या परीक्षेच्या कट ऑफ पर्यंत घेऊन जाण्याचं काम या संकल्प मेंटरशिपच्या माध्यमातून होणार आहे. आता याची जे टेलिग्राम व्हिडिओ लाईव्ह आपण वीकली एकदा, आठवड्यातून एकदा टेलिग्राम हा एक ग्रुप कॉल त्या ठिकाणी करत असतो. याच्या व्यतिरिक्त एक जो ग्रुप आहे टेलिग्रामवर, काही मला वाटलं तर मी त्या ठिकाणी पण शेअर करत असतो. पर्सनल आपण वैयक्तिकरित्या आठवड्यातून एकदा फोनवर म्हणा किंवा ऑफलाईन म्हणा भेटून त्या ठिकाणी गायडन्स करत असतो. याच्या पलीकडे जाऊन मला जर कधी वाटलं एखादं महत्वाचं सेशन आहे, महत्वाची काही पीडीएफ आहे, ती पण आपण त्या ठिकाणी शेअर करत असतो. आणि इथे सगळ्यात महत्वाची एक गोष्ट तुम्हाला ही मिळणार आहे की डेलीच्या डेली तुम्हाला रिपोर्टिंग त्या ठिकाणी करावं लागणार आहे. पीडीएफ काही सिलेक्टिव्ह जसं अनालिसिस शीट जे आहे ते आता तुम्हाला देणार आहे, प्रोग्रेस कार्ड जे आहे की तुमची प्रगती पुस्तिका मागच्या आठ दिवसात काय केलंय काय नाही किंवा महिन्याभरात काय केलंय त्याचा एक लेखाजोखा. नंतर रफ विद्यार्थ्यांनी एक प्लॅन बनवायचा आहे. रफ विद्यार्थ्यांनी प्लॅन बनवल्यानंतर त्याला आपण काय म्हणतात त्याला माझ्यासोबत चर्चा करून त्याला आपण फायनल करतो आणि मग त्या फायनलनुसार परीक्षेपर्यंत साधारणतः एक चार महिने समजा चार महिने जर आहे त्याचा एक प्लॅन, त्यानंतर मंथली प्लॅन, वीकली प्लॅन आणि डेली प्लॅन हे एकदा फायनल झालं की याच्यानंतर आपली पुढची ऍक्शन सुरू होते. ती पुढच्या ऍक्शनमध्ये असते आपली अनालिसिस. आता व्ह्यू कुठले आहेत, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही अवेलेबल आहेत. ते अनालिसिस काय आहे ते तुम्हाला मी सांगतो. तर अनालिसिस करत असताना मी काय सांगतो की तुम्ही एक पर्टिक्युलर टॉपिक घेतला, आपण समजा घटना निर्मिती, बरोबर आहे, तर मला इथं तुम्ही काय अपेक्षित आहे, घटना निर्मितीबद्दल चार ते पाच ओळीमध्ये मला तुम्ही हे सांगणं अपेक्षित आहे की घटना निर्मितीवर कशा प्रकारचा प्रश्न विचारला, कन्सेप्च्युअल आहे, डायनामिक आहे, अप्लिकेशन बेस्ड आहे, कोर मधला आहे, पेरिफेरी मधला आहे, याच्यावरचे प्रश्न एक्झॉस्ट झालेत, नवीन प्रकारचा प्रश्न विचारू शकतात का, याचं एक थोडंसं अंडरस्टँडिंग करून थोडक्यामध्ये एका वाक्यामध्ये माझं तुम्हाला म्हणणं आहे demand of exam, demand of exam for this particular topic. या टॉपिकसाठी आयोगाची काय डिमांड आहे ती डिमांड तुम्हाला कळली, तुम्ही याचा अभ्यास करणे, त्यानंतर याच्यावरचे पी वाय क्यू सोडवणे, त्याच्यानंतर टॉपिक वाईज आपले पी टू पीचे प्रश्न सोडवणे, त्यानंतर याच्यावर एक थोडंसं डाऊट सॉल्विंग म्हणा किंवा त्याला म्हणूया आपण रिव्हिजन म्हणा, बरोबर आहे. याच्यानंतर वीकली टेस्ट, हे सायकल आपल्याला रिपीट करत करत आपले सगळे विषय, सगळे टॉपिक कंप्लीट करायचे आहेत आणि हे आपण त्या ठिकाणी करून घेणार आहोत. टेलिग्रामची लिंक आपण देणार आहोत, व्हॅलिडिटी परीक्षेपर्यंत आपल्या त्या ठिकाणी आहे. आता याचा फायदा काय होईल की तुमच्या कडून म्हणजे जो दिलेला आपला टाइम टेबल आहे, शेड्यूल आहे, त्याच्यानुसार ते ते टार्गेट कंप्लीट करून घेतले जातील. याच्यासाठी तुम्हाला अकाउंटेबल धरलं जाईल. तुम्हाला डेलीच्या डेली मला पर्सनल मेसेज करून रिपोर्ट करायचा आहे की तुम्ही जे दिलेलं टार्गेट केलं का, का नाही केलं, कशामुळे नाही केलं, काय अडचण आली, उद्याच्या टार्गेटमध्ये काय बदल करायचा का, एक तुमचं ऑप्टिमम लेवलचा कॅपॅसिटी आणि कॅपॅबिलिटी बघून आपण त्या ठिकाणी ते करणार आहोत. तुम्हाला इथं काय मिळणार आहे ह्या बॅचमध्ये? गायडन्स मिळणार आहे, ते पण कसं one to one guidance, right. त्यानंतर अकाउंटेबिलिटी तुमची वाढणार आहे, डेली रिपोर्टिंग तुम्हाला करायचं आहे आणि वीकली रिव्ह्यू एकदा तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. आणि मी जे मगाशी सांगितलं टॉपिक वाईज अनालिसिस प्रत्येक टॉपिकचं मी तुमच्याकडून करून घेणार आहे. हे तुम्हालाच का करायला लावतोय समजून घ्या. ते अनालिसिस करत असताना तुम्हाला स्वतःला कळेल की आयोगानं या पर्टिक्युलर टॉपिकवर कशा प्रकारचा प्रश्न विचारला आणि मग तिथं आपण काय केल्यावर आपल्याला कसा फायदा होणार आहे. हे सगळं अनालिसिस केल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की हा अरे आयोगानं तर या पद्धतीने विचारलंय, याच्यावर प्रश्न आलाय का, कसा आलाय, का आलाय, पुढे कसा येऊ शकतो. आणि एक तुमची परिपूर्ण तयारी करण्यासाठी आणि तुम्हाला तुमच्या यशापर्यंत नेऊन जाण्यासाठी जिथे विद्यार्थी कमी तिथे आम्ही, म्हणजे Sankalp personal mentorship by M P S C Exam Mantra. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट असेल, काही शंका असेल तर तुम्ही दिलेल्या नंबर्सवर कॉल करू शकता किंवा आपल्या ऑफिसला संपर्क करू शकता. आणि ज्यांना एनरोल करायचं त्यांनी पहिले ऑफिसला कॉन्टॅक्ट करा, मगच त्या ठिकाणी एनरोल करा. So thank you so much and all the very best my dear friend. Jai Hind, Jai Maharashtra.